मनोर पोलीस ठाणे हद्दीतील लालबहादूर शास्त्री विद्यालय येथे काल 20 जूनला जनसंवाद अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सायबर गुन्हे याबाबत जनजागृती करण्यात आली. तसेच महिला अत्याचार, good touch bad touch, cyber crime, dial 112, लैंगिक अत्याचार, रस्ते सुरक्षा व वाहतूक जागरूकता, महिला व बालकांची सुरक्षितता तसेच विशेष करून बालविवाह मुक्त भारत या विषयांवर शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी यांच्याशी संवाद साधून त्यांना मार्गदर्शन केले. तसेच त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांचे निरसन करण्यात आले. तसेच यावेळी आंध्र प्रदेश राज्य येथील सायकलीने भारत भ्रमण करणाऱ्या गिर्यारोहक समीरा खान यांनी देखील उपस्थित विद्यार्थ्यांना आपले अनुभव सांगून प्रोत्साहित केले. या कार्यशाळेमध्ये 200 ते 250 विद्यार्थी व शिक्षक या कार्यशाळेमध्ये उपस्थित होते. कार्यशाळेचे आयोजन पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरले, उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक, बोईसर विभाग, अतिरिक्त कार्यभार पालघर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणवीर बैस, मनोर पोलीस ठाणे तसेच मनोर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले होते.